या देशाचे महान मूल्य असलेले स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तर हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला हा जागतिक वारसा स्थळमध्ये यावा यासाठी मी 17व्या आणि 18व्या लोकसभेत मागणी केलेली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे पत्रव्यवहार सुद्धा केलेला होता. गेल्या 6-7 वर्षांच्या प्रयत्नानं यश मिळाल्यानंतर रायगड किल्ला हा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये नोंद झालाय. त्याचबरोबर दापोलीजवळच्या 2 किल्ल्यांचा समावेश सुद्धा यामध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये रायगड किल्ल्याच्या ठिकाणी जे इतिहासप्रेमी आहेत ते रायगड किल्ल्याला भेट देतील.
गृहमंत्री अमितभाई शहा यांच्याकडे मी सतत पत्रव्यवहारसुद्धा करत येतो आणि ह्या गेल्या 6-7 वर्षाच्या प्रयत्नाला यश येऊन कालच आपला रायगडचा किल्ला हा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये घोषित झाला. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील खंदेरी हा किल्ला असेल, माझ्याच लोकसभा मतदारसंघातील दापोलीच्या जवळचा असलेला सुवर्णदुर्ग किल्ला असेल, याही दोन किल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये झाला. प्रामुख्याने याचं महत्त्व असं आहे की जगाच्या पाठीवरची जी काय ही युनेस्को जी यादी जाहीर करत असतं वारसा स्थळांची, त्याच्यामध्ये सबंध जगभरातले इतिहासप्रेमी पर्यटक आणि अन्य पर्यटकसुद्धा हे संबंध वेगवेगळ्या साईटवरून, गुगलवरून या जागतिक वारसा स्थळांच्या यादी शोधत असतात आणि त्याच्यातून वेगवेगळ्या राष्ट्रांतील सुद्धा अनेकजण हे सगळं पाहण्याच्यासाठी उत्सुक असतात. आज आता आपल्याला पाहायला मिळेल उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपला ऐतिहासिक राजधानी किल्ला असलेला रायगड किल्ल्याच्या मध्ये सुद्धा भेट देण्यासाठी जगभरातील जे इतिहासप्रेमी नागरिक आहेत ते सगळे मोठ्या प्रमाणावरती त्या सगळ्या परिसरामध्ये येतील. स्वाभाविकपणाने तिथल्या सुविधा वाढवणं, खंदेरीच्या परिसरातल्या सुविधा वाढवणं, सुवर्णदुर्गच्या परिसरामधल्या सुविधा वाढवणं या कामालासुद्धा आमच्याकडनं गती पुढच्या कालावधीमध्ये देण्यात येईल. या विभागातील लोकसभा सदस्य म्हणून, एक शिवप्रेमी नागरिक म्हणून मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शहा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथराव शिंदे यांची मी मनापासून आभारी मानतो. आणि ज्या जनतेने मला लोकसभेमध्ये निर्वाचित केलं त्या माझ्या 17व्या आणि 18व्या लोकसभेच्या कारकिर्दीमध्ये या प्रश्नाच्यासाठी ठामपणाने मला माझ्या भावना व्यक्त करण्याची संधी माझ्या लोकसभा मतदारसंघातील जनतेने दिली, त्यांचेसुद्धा या निमित्ताने मी आभारी मानतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या शिवप्रेमी नागरिकांचं अंतःकरणापासून अभिनंदन या ठिकाणी करतो.
कसं बघता?
एक असं आहे की राज्याचा एकंदरीत विचार करत राज्य सरकारने हे पाऊल टाकलेलं आहे. टीका टिप्पणी ही एखादं विधेयक नव्याने आल्याच्यानंतर होतच असतं.
जसं एक मधल्या कालावधीमध्ये महिलांच्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये ज्या काही घटना घडतात त्या संदर्भामध्ये सुद्धा एक विधेयक आलेलं होतं, ते संयुक्त चिकित्सा समितीकडे सुद्धा गेलेलं आहे. त्याच्या शिफारसी आल्याच्यानंतर ते होत राहील. पण अनेक वेळेला अशा पद्धतीची ज्या वेळेला विधेयकं येतात त्यावेळेला थोडीशी मतमतांतर होऊ शकतात, पण शेवटी त्याची अंमलबजावणी झाल्याच्यानंतर त्याची आवश्यकता किती आहे ते काळाच्या ओघामध्ये सिद्ध होत असतं.
जागतिक वारसा किल्ले रायगडाला प्राप्त झाला, परंतु गेली कित्येक वर्षापासून शिवसृष्टीचं स्वप्न जे अवघ्या महाराष्ट्राने बघितलं रायगडच्या पायथ्याशी, नेमकं या प्रकल्पाचं काय झालं, का थांबलं?
नाही, त्या प्रकल्पाचा अंतर्भावसुद्धा रायगड प्राधिकरणाच्या एकंदरीत व्यवस्थेमध्ये आहे अशी माझी माहिती आहे. म्हणूनच मी मगाशी आपल्याला सांगितलं की मी स्वतः प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून संभाजीराजेंना पत्र लिहिणार आहे की या भागाचा लोकसभा सदस्य म्हणून मला त्या ठिकाणी बोलवावं, म्हणजे मलाही त्या संदर्भामध्ये माहिती घेता येईल. असा आढावा मी स्वतंत्रपणाने घेऊ शकतो लोकसभा सदस्य म्हणून, तो माझा वैज्ञानिक अधिकार आहे. पण तरीसुद्धा शेवटी एकत्रितपणाने काम करणं हा आपल्या सर्वांचाच, माझा नेहमीचाच त्या गोष्टीवरती प्राधान्यक्रम राहिल्यामुळे त्याला कशी गती देता येईल, कारण आता जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये रायगड किल्ल्याचं नाव आल्यामुळे जबाबदारी अधिक वाढली. आता इतिहासप्रेमी संशोधक मोठ्या प्रमाणावरती येतील, त्यावेळेला त्या पायाभूत सुविधा किंवा किल्ल्याचं गतवैभव कशा पद्धतीने आपल्याला पुनर्स्थापित लवकर करता येईल हा प्रयत्न राहीलच. पण पाचाडच्या परिसरामध्ये जी शिवसृष्टी त्यावेळेला जी काय मी अर्थमंत्री असताना निर्धारित केली होती त्या कामाला सुद्धा गतीही द्यावीच लागेल.
कोणकोणत्या नेत्यांच्या शुभेच्छा कशा पद्धतीने आल्या?
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मूजी, देशाचे उपराष्ट्रपती धनखड साहेब या सर्वांनीच मला पत्ररूपाने शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर देशाचे गृहमंत्री अमित भाई, देशाचे मंत्री भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, ओमप्रकाश बिर्ला आमचे लोकसभा अध्यक्ष यांच्याकडूनही मला आणि अनेक माझ्या लोकसभा सदस्यांनी फोनवरती शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, छगनजी भुजबळ, हसन मुश्रीफ, मंत्रिमंडळातील अनेक सहकाऱ्यांनी मला त्या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. फोनवरती शुभेच्छा देणाऱ्यांची संख्यासुद्धा जवळपास हजाराच्या आसपास आहे आणि मेसेजद्वारे शुभेच्छा देणाऱ्यांची जे काय आज शुभेच्छुक आहेत, जे हितचिंतक आहेत, किमान 5 ते 6 हजार मला मेसेजच्याद्वारे सुद्धा शुभेच्छा त्या ठिकाणी आलेल्या आहेत. मी या सर्वांचा अतिशय मनापासूनचा ऋणी आहे. इतका मोठ्या प्रमाणावरती शुभेच्छाचा वर्षाव करत एक तऱ्हेचं आशीर्वाद मिळालेच, स्फूर्ती मिळालीच, भविष्याची वाटचाल करण्यासाठी दिशा मिळत असते. आणि एक तऱ्हेचं प्रेम बघितल्याच्यानंतर अधिक काम करावं, करतच आलो मी, पण अधिक काम करण्याची ऊर्जा मिळते ती मला गेल्या त्या दिवसामध्ये त्यानिमित्ताने मिळाली. प्रचंड प्रमाणावरती जनसमुदायसुद्धा यावेळेला आला. अनिकेत आदितींनी केलेली व्यवस्था, त्यांचं केलेलं स्वागत, त्यामुळे सर्वजण भारावून गेले असतील. पण सर्वसामान्य नागरिक ज्या उत्स्फूर्तपणाने आला त्यांच्याप्रती आदर व्यक्त करायला माझ्याकडे शब्द नाहीत. उलट अधिक जोमाने, अधिक गतीने त्या सर्वांची सेवा करण्यामध्येच पुढचं आयुष्य व्यतीत करण्यात मला आनंद होईल.